Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. Proprietor TS Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागामध्ये बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपींना अटक केली गेली आहे, तर एक आरोपी फरार असून त्याचा तपास घारगाव पोलीस करतायत. या पकडलेल्या आरोपींच्या साकूर या ठिकाणी धिंड काढली गेली. यावेळी आरोपींना बघण्यासाठी साकूर ग्रामस्थांनी गर्दी केली. साकूर पठार भागामध्ये अशा पद्धतीची गुन्हेगारी वाढत चालली आहे. आता घारगाव पोलीस या गुन्हेगारीचा बंदोबस्त करणार असून यापुढे अशा कुठल्याही प्रकारचं कृत्य होऊ नये याची दखल घारगाव पोलीस घेणार आहेत. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. 32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.